एक मोठी बातमी समोर आली आहे. दर्यापूर अमरावती कोल्हापूर जवळ दोन वाहनात जबर टक्कर. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर अमरावती रोड कोल्हापूर पोलीस स्टेशन अंतर्गत 1 किलोमीटर अंतरावर तवेरा व शिफ्ट वाहनांमध्ये जबर टक्कर झाली. तवेरा क्रमांक MH 20 BC 55 व 56 व शिफ्ट गाडी क्रमांक MH 27 DE 6445 या वाहनामध्ये अमोरासमोर धडक झाली. सकाळी 10 वाजता ही घटना कोल्हापूर पोलीस स्टेशन हद्दीत घडली आहे. स्विफ्ट गाडी ही अमरावतीकडे कामानिमित्त जात होती, तर विरुद्ध दिशेने येणारी तवेरा गाडी मोर्शीवरून येथून अमरावती मार्गे अकोलाकडे जात होती. यामध्ये लहान मुलांचं काही महिला बसलेल्या होत्या. अपघाताची इतकी मोठी भीषण अवस्था झाली होती की वाहनातील सहा लोक गंभीररित्या जखमी झाले. सर्व सामान चकणाचूर झाले. वाहनात बसलेले प्रवासी यांना मोठी दुखापत झाली. कोल्हापूर पोलीस स्टेशन ठाणेदार वानखडे यांना माहिती मिळताच त्यांनी सर्व जखमींना उपचाराकरिता जवळच्या आरोग्य केंद्र उपचाराकरिता भरती केले. स्विफ्ट गाडीचा ड्रायव्हर साईडचा टायर फुटल्याचे समजते. गाडी घटनास्थळावर वाहन बाजूला पलटी झाली असून कोल्हापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी पुढील तपास करत असल्याचे दिसून आले. Maharashtra Star Newz 1 विशेष प्रतिनिधी वंदनाताई बनसोड, परतवाडा, अचलपूर.
काम अच्छा नहीं हुआ है।